जुन्या काळापासून अचलपुराची खरी ओळख म्हणजे येथील भव्यदिव्य बाजारपेठ, जी प्रत्येक सणासुदीला येथील स्थानिक लोकांच्या मिळकतीचे साधनही बनते. परंतु ही अवस्था जुडवा शहरात झालेली दिसत आहे. ओहोटीला पोहोचलेली आहे, कारण परतवाड्यातील तसेच Achalpur शहरातील बैलांसाठी सजवण्यात येणाऱ्या वस्तूंची मागणी आता दिवसेंदिवस फार कमी झालेली आहे व त्याचा परिणाम त्या वस्तू विकणाऱ्यांच्या व्यापारावरही झालेला आहे. काही 8-10 वर्षा अगोदर पोळ्यांच्या सणाला 10-12 दिवसापूर्वीच कास्तकारांची तुफान गर्दी असायची. तसेच असलेल्या मेळघाटातील आदिवासी बंधू येथे आवर्जून येत होते. सर्व शेतकरी येऊन नवीन दोरी सजावटी लागणाऱ्या वस्तू तसेच गळ्यातील घंटी, गुफणे या वस्तू विकत घेत असे. पण यावर मोठा अंकुश आजच्या आधुनिक काळातील शेती पद्धतीने लावलेला आहे. शेतात वापरण्यात येणारी बैलजोडीची जागा लहान ट्रॅक्टरने घेऊन टाकली. त्यामुळे शेतात बैलांच्या जोड्या आता कमी दिसू लागल्या आहे. परिणामी लोक बैलांमध्ये म्हणजे पशुधन कमी गुंतवणूक करत पशुधनावरही होत आहे. सोबतच काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे निसर्गाची साथ त्यांना यंदा लाभली नाही, त्यामुळे ते कितीही मोठं मन करून मोठे पैसे लावून आपल्या सगळ्या राजासाठी बैलांसाठी सजावटीचे महाग वस्तू घेऊ शकत नाही. ही खंतही काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, Vidarbha news, Achalpur.